नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. इथे तुम्हाला मोड आलेले पिवळे मूग दिसत असतील. किती हेल्दी असतात हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, आता ते वेगळं सांगायची गरज नाही आहे. याची आपण आमटी करतो किंवा कोरडी परतून उसळ करतो, पण ह्याच्यापेक्षा सुद्धा आपण याची जर धिरडी केली किंवा पॅनकेक, डोसा तुम्ही काही म्हणू शकता, खूप छान टेस्टी होतात, अजिबात तव्याला चिकटत नाही आणि झटपट होतात. सोडा, इनो वगैरे घालायची काही गरज पडत नाही. तर याच्यासाठी आपण हे एक वाटीभर पिवळे मोड आलेले मूग घेतले, घरातच हे मोड आणलेले आहेत मी. त्याच्यानंतर एक वाटी रवा घेतला आहे, एक वाटी तांदळाचं पीठ घेतलंय आणि एक वाटी ताक आहे. ते किती आंबट आहे त्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. त्याच्यानंतर इथं आलं, थोडासा लसूण आणि हिरवी मिरची आहे. तुम्हाला जर लसूण नको असेल तर नाही घातला तरी सुद्धा चालेल, असं पण खूप छान ही धिरडी होतात. तर आता हे सगळं आपण आधी मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. मूग घालूया. आधी थोडंसं फिरवून घेणार आहे आणि मग नंतर मी ह्याच्यामध्ये ताक घालणार आहे बारीक करण्यासाठी, जेवढं आवश्यक लागेल तेवढं. हे मी वाटून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्येच आपण रवा मिसळूया आणि परत एकदा पाणी किंवा ताक जसं लागेल तसं वाटून याचं बॅटर तयार करूया. हे माझं मिक्सरचं भांडं लहान आहे, नाहीतर तुम्ही याच्यामध्ये तांदळाचं पीठसुद्धा घालू शकता आणि छान स्मूथ बॅटर तयार करून घ्यायचं. मग काढून घेऊया. थोडंसं पाणी घालून आपण मिक्सर परत फिरवून घेणार आहे, म्हणजे ब्लेडला लागलेलं जे पीठ असतं तर ते सगळं व्यवस्थित निघून येतं. याचंच तांदळाचं पीठ आपण घालणार आहे. मीठ घालून मिक्स करूया. थोडंसं घट्ट वाटतंय मला, अजून थोडंसं पाणी घालते मी. आता ह्या सगळ्या गाठी नीट मिक्स करून मीठ पण छान मिक्स करूया. आता ह्या बॅटरच्या लगेच जरी धिरडी केली तरीसुद्धा चालतात, काही प्रॉब्लेम नाही. कुणी कुणी याच्यामध्ये सोडा घालतं, पण मला वाटतं सोडा वगैरे घालायची काही गरज नाही आहे. आणि जर हे बॅटर असंच ठेवून टाकलं अर्धा तास, 2 तास, जर 2 तास ठेवलं तर मात्र खूप छान होतं, पण वेळ नसेल तर लगेच करायला सुद्धा हरकत नाही. तर आता हे बॅटर मी झाकून ठेवणार आहे आणि मग नंतर तुम्हाला याची धिरडी करून दाखवते. अशी कन्सिस्टन्सी पाहिजे पिठाला. तर आता हे झाकून आपण ठेवून टाकूया. माझ्याकडे वेळ होता त्याच्यामुळे मी हे 2 ते 3 तास तसंच झाकून ठेवलं होतं. आता आपण याची धिरडी करायला घेऊया, पण त्याच्यासाठी धिरड्याबरोबर खायला एक खूप छान चटणी मी आधी करून दाखवणार आहे तुम्हाला. तर आपण करणार आहे शेंगदाण्याची चटणी. थोडंसं तेल घातलेलं आहे मी. शेंगदाणे माझ्याकडे ऑलरेडी भाजलेले आहेत आणि मी हे न सोलता तसेच वापरणार आहे. तुमच्याकडे जर भाजलेले शेंगदाणे नसतील तर थोडेसे शेंगदाणे आधी भाजून घ्यायचे आणि मग तेल घालायचं. एक छोटा कांदा घेतलाय, तो आपण या तेलात परतून घेऊया. परतून घ्यायचा आहे व्यवस्थित कांदा.
हे 4-5 लाल मिरच्या आहेत त्या घालणार आहे मी. सुकलेल्या लाल मिरच्या आहे, तुमच्या तिखटाच्या आवडीप्रमाणे तुम्ही घालू शकता. ह्या मिरच्या तिखट आहे त्याच्यामुळे मी 4-5च घातलेल्या आहेत. या मिरच्या पण आपण कांद्याबरोबर परतून घेणार आहे. कांदा आपला परतून झालेला आहे. याच्यामध्ये थोड्याशा लसणाच्या पाकळ्या घालतेय. लसणाच्या पाकळ्या फार परतायची गरज नाहीये. मिश्रण आपलं गार झालेलं आहे. याच्यामध्ये आता हे वाटीभर शेंगादाणे मी घालतेय. मीठ घालूया. चिंच घातली, त्याच्यात थोडासा गूळ घालणार आहे मी. तुम्हाला नको असेल तर तुम्ही घालू नका. आता आपण ही चटणी व्यवस्थित मिक्सरमध्ये वाटून घेऊया आणि तोपर्यंत मी धिरड्यासाठी तवा तापत ठेवतेय. चटणी आपली तयार आहे. मी आता एका बाजूला याच्यासाठी छान जिरं मोहरीची फोडणी करून घेणार आहे. कढीपाला घालते त्याच्यामध्ये. या चटणीवर आपण घालूया आणि मग आपण धिरडी करायला घेऊया. थोडी उडदाची डाळ पण घातली आहे, कढीपाला घातलाय. मस्त खमंग फोडणीचा वास येतोय. तर आता आपण ही चटणी मिक्स करून घेऊया आधी. तुम्हाला जर याच्यापेक्षा थोडीशी पातळ चटणी हवी असेल तर तुम्ही करू शकता. आणि तुम्ही जर काश्मीरी मिरच्या वापरल्या तर या चटणीचा रंग खूप छान येतो. थोडीशी कोथिंबीर याच्यावरही घालते. आता या बॅटरमध्ये कोथिंबीर घालते. याच्यामध्ये तुम्ही तुमच्या हव्या त्या आवडीच्या भाज्यासुद्धा घालू शकता, पण कोथिंबीर जर घालायची असेल तर मिक्सरमधनं काढून घालू नका, त्याचा फ्लेवर वेगळा येतो. असं चिरून कोथिंबीर घातली की ती कोथिंबीर खूप छान लागते. तर आता याची आपण धिरडी करायला घेऊया. अजिबात तव्याला चिकटत नाही, मी दाखवते तुम्हाला. तवा व्यवस्थित तापून घ्यायचा, पण तव्याचं टेम्परेचर फार जास्त असायला नको. तसं जर असेल तर ओल्या कापडाने तवा पुसून घ्या, म्हणजे मग धिरडी किंवा डोसे कधीही तव्याला चिकटत नाही. तुम्हाला इथं दिसत असेल हा निर्लेपचा सुद्धा माझा तवा नाहीये, हा साधा बिडाचा तवा आहे, पण मी तुम्हाला दाखवते अजिबात धिरडी त्याच्यावर चिकटत नाही. छान खमंग खरपूस धिरडी होतात.
धिरडं घालताना प्रत्येक वेळेला बॅटर खालपासून ढवळून घ्यायचं. रवा किंवा तांदळाचं पीठ असतं तर ते खाली बसतं. आणि हे धिरडं घालताना फार पातळ घालायचं नाही, कारण आपण याच्यामध्ये मोडाचे मूग घातलेले आहेत, त्याच्यामुळे त्याची जाडसरच धिरडी घालावी लागतात. मी याला तेलसुद्धा आधी तव्याला लावलेलं नव्हतं. आता हवं असेल तर आपण असं वरून तेल थोडंसं घालू शकतो. 1-2 मिनिटं झाले की आपलं धिरडं तयार होईल. गॅस थोडासा मीडियम करायचा धिरडं घालून झाल्यानंतर. सोडा न घालता 2-3 तासच आपण पीठ ठेवलं होतं, पण छान जाळी पडलेली आहे त्याला. असा मस्त जाळीदार आपलं धिरडं झालेलं आहे. आता 1-2 मिनिटं दुसरीकडून पण आपण शेकून घेऊ. असं आपल्या आवडीप्रमाणे छान असं खरपूस धिरडं भाजून घ्यायचं. तर मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन हेल्दी रेसिपींसाठी माझ्या चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.